एक है.
बोला थोड़ा साफ सफाई
थांब, थांब, थांब.
ताई.
ये खाएगा तू?
मगाशी तर मला बोलला ना चांगलं आहे.
ये खाएगा? खा ना, खा.
इसका जूस बना.
जूस बनाओ.
उसका जूस बना और अभी के अभी तू पिएगा इधर. बना, चल.
इकडे, इथे, इकडे.
आता चल.
इधर आ, इधर आ.
तिकडे.
अरे इधर आ.
सामने आ.
अभी के अभी उसका जूस बना और तू पिएगा.
जूस बना, पी.
जूस बना और अभी.
अनार किधर है? अनार किधर है?
हाँ, सबको ऐसे पिला.
उसको ऐसे पिलाता ना.
दुसरं कुठं पिल्लेला?
ये क्या है?
मिक्स कर.
ये क्या है? मेरे को बताओ ना. ये हाँ? कितना बार बताया था? बताया था कि नहीं?
वो लड़का मेरे को
कितना बार बताया? इधर इधर रखो. इधर फेंक रहे हो? हाँ? इधर.
अभी दिख रहा है तुमको खराब?
ये खराब.
देते टाइम नहीं दिख रहा था खराब? अरे लेकिन तुमको दो बार ऑलरेडी वॉर्न किया था ना, तो गलती सुधारना चाहिए ना. फिर भी तुम लोग वही जूस दे रहे सबको. तेरा लाइसेंस बताओ.
मेरा लाइसेंस नहीं है सर.
तो कैसे तू धंधा कर रही है?
वो छोटा भाई कर रहा था, वो गाँव में है.
अरे तू अभी कैसा धंधा कर रहा है? फूड लाइसेंस है क्या तेरे पास कुछ?
करता हूँ दादा, आप तो देखो ना, मैं कमाने जाता हूँ.
अरे पण
तू बना, जूस बना.
ज्यूस खायला हे बोलला.
बारके बारके पोरं येतात, त्यांना ज्यूस तुम्ही असे देताय
हे बघ, हे बघ.
इसका जूस देते तुम लोग.
हे पण घे तुला खायला. अरे काय टाइमपास चालवलाय तुम्ही लोकांनी.
अरे तुम्ही भेंडी आम्हाला खायला मारणार आहे का म्हणता? हा?
मैं वो सिखाता है क्या तुमको ये करने को? हाँ?
पी ले वो थोड़ा.
बोलतो तो पी लेता हूँ, लेकिन कोई भी नहीं पीता.
पी पी, पूरा पी.
कैसा है टेस्ट? हाँ तो.
नमस्कार, मी नितीन काटेकर, घनसोली शाखाध्यक्ष मनसे. आज आपल्याला एक कंप्लेंट आली होती. मनमोहन मिठाईवाला, घनसोली सेक्टर 5 येथे एक फ्रूट ज्यूसचा एक बिझनेस चालू कर, बऱ्याच वर्षापासून इथे बिझनेस चालू आहे. तर ते जे फळांचा रस ते देत आहेत, आता संधी हा त्याचा भाऊ आजारी होता. आजारी असल्यामुळे त्याला ज्यूस प्यायला तो घेऊन यायला आला होता इथे. आता तो ज्यूस बघायला, त्याची फळं बघा, एवढे सगळी सडलेली फळं.
वरून ही जी फळं आहेत, याच्यानंतर याच्या आधी जी 80% फ्रुट्स होते याच्यातले, त्याचे व्हिडिओज पण आहेत. सगळे फ्रूट जवळजवळ नासलेले होते.
हे सर्व फळं आहेत ती सडलेली आहे. ही सडलेली फळं आपल्याला ह्याच्यातून ज्यूस देऊन, आपले लहान मुलं येतात, लहान मुलांना आपण हेच फळांचे ज्यूस देतो. आपले आई वडील येतात, त्यांना ह्या फळांचे ज्यूस देतो. आपण स्वतः या फळांचा हाच ज्यूस पितो. हा झाला, त्याला विचारलं याचा लायसन्स कुठे आहे? आता ह्याच्याकडे लायसन्स नाही. हा मनमोहन मिठाईवाल्याच्या जागेवर हा धंदा करतोय. ह्याच्याकडे ना नवी मुंबई महानगरपालिकेचं लायसन्स आहे, ज्याच्यावर परवाना नाही आहे, ज्याच्यावर हा बिझनेस करतोय. ह्याच्याकडे कोणाचं बरोबर हा कोणत्या भरोशावर हा एवढे वर्ष धंदा करतोय? आणि आपली घणसोलीतली, कोपरखैरण्यातली बरेच नागरिक इकडे येतात, ज्यूस पितात. आतापर्यंत ह्याच्यामधून किती जण आजारी पडले असतील? गंभीर हा विषय आहे.